केंद्र सरकारच्या विश्वकर्मा विकास कौशल्य योजनेअंतर्गत शहरातून मोठ्या संख्येने महिलांनी महानगरपालिका प्रकल्प विभागात अर्ज दाखल केले असून यात सर्वाधिक शिलाई मशीनसाठी मागणी येत असून ग्रामीण भागातून सुद्धा अर्ज दाखल होत असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी यांनी दिली आहे. केंद्र शासनाच्या वतीने 18 पगड जातीच्या जुन्या आपल्या पारंपरिक व्यवसायात नागरिकांना सक्षम करून तो व्यवसाय द्विगुणित करावा यासाठी त्यांना स्वतःच्या व्यवसायात विकास कौशल्य आत्मसात करण्यासाठी त्या उमेदवाराला प्रशिक्षण देऊन अर्थसहाय्य देण्यासाठी विश्वकर्मा योजना 18 पगड जातीच्या लोकांसाठी केंद्र सरकार राबवत आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्जसह महानगरपालिका स्तरावर प्रकल्प विभागाकडून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया राबवण्यात येते. अर्ज ऑनलाईन भरल्यानंतर महानगरपालिका प्रकल्प विभागात जमा केले जातात. यात मोठ्या संख्येने महिला आपले अर्ज दाखल करत असल्याचं दिसून येतंय. आता ऑनलाईन आणि प्रकल्प विभागात 25,000 पेक्षा जास्त अर्ज दाखल झाले आहेत. यात जवळपास 80% अर्ज हे फक्त शिलाई मशीनसाठी आले असल्याची माहिती महानगरपालिका प्रकल्प अधिकारी यांनी दिली आहे. यात पारंपरिक जातीचा व्यवसायानुसार अर्थ आणि इतर सहाय्य मिळणार असून यात कोणत्याही प्रकारची शिलाई मशीन देण्यात येणार नसल्याची माहिती विभागाकडून सांगण्यात आलंय.